कांबळाला मतदान देऊन देऊन लोक पार मरायला लागली, पार फाशी लागली शेतकऱ्यांना. काय केलं त्यांनी? हां, मग काय हे बारला देऊ तुतारी निवडून.
आम्हाला खरं तर मोदी सरकारच पाडायचं या.
कशामुळं?
घराणेशाहीचं काय घेणे, ते लय मोठं आहे, मग आम्हाला देतो काय? देतो का आम्हाला काय? मग त्याच्यामुळे आम्हाला काय घेणं त्याचं?
साखर आली गावात वाटायला, 10 लोकांना वाटली, 100 लोक तशीच राहिली. ती गाडी घेऊन पळून गेली शेवट. त्याला म्हणजे चला हला, गाडीच हलवून देत नाही, निघून गेली. होय.
भाजपची आहेत ना आमच्या गावातली पुढारी, सगळी खाणारी पुढारी नेते, हा त्याच्यामुळे निलेश लंके जास्त चालणार इथं.
विखे पाटलाची पुढाऱ्यापुरती काम आहे तेवढी, 4 पुढारी हाताशी धरायचं आणि बाकी तेवढंच. बाकीचे 5 वर्षात सुजय विखे कोणाला माहितीच नाही.
मोठी मोठी लोक का निवडून आले, ह्या गावाची गाठ घ्यायला सुद्धा येत नाही. मग ही गरीब लोक येतात आपली गाठ घ्यायला, जे आपली गाठ घेणार त्याचंच काम करणार ना.
बटनापाशी गेल्यावर जी मनात येईन ती हाणायचं बटन, जोरात ठोका टाकायचा.
द्या ना त्याला, खाऊ द्या ना, खाऊ द्या एक 5 वर्षे लंकेला खाऊ द्या, बघू त्यांनी काम केलं ठीक आहे, नाही परत बदलू. हां, काय अडचण आहे.
विखे पाटलाला आतापर्यंत आम्ही मदत केली भरपूर, लय बऱ्या 2-3 वेळा बाळासाहेबापासून करीत आलो, पण ते निवडून गेल्या परत आलेच नाही तिकडे अजून. अहो, किती 5 वर्ष 2-3 हल्ले त्यांनी.
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत कर्जत तालुक्यातील जलालपूर या गावामध्ये. तर या ठिकाणी लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि लोकांच्या मनातील पुढील खासदार कोण हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आता या ठिकाणी आम्ही नवीन आहोत, कोण कोणत्या पक्षाचा असेल, कोण कोणत्या पार्टीचा असेल हे आपल्याला कसलंच माहीत नसेल. त्याच्यामुळं आपण डायरेक्ट लोकांपर्यंत जाणार आणि त्यांना प्रश्न विचारणार, ते जे उत्तर देतील ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा चॅनल कर्जत तालुक्यातील अहमदनगर जिल्ह्यातील हा न्यूज चॅनल आहे, तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी काही लोक आहेत, त्यांना आपण प्रश्न विचारणार आहोत. तर लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत, तर कोणाला खासदार करायचं, आपलं म्हणणं काय नेमकं?
लंके साहेब.
तर कसं वाटतंय, म्हणजे कशामुळं असं?
एवढं नाही सांगता येत आपल्याला, पण शक्यतो लंके साहेबच येतील असं अंदाज.
काय काय
लंके साहेब भारी माणूस आहे.
तुमचं मतदानात नाव आले का यादीत?
हो, नाव आले.
बरं. आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो की लंके साहेबच का?
लंके साहेब टायमाला गरज करीत आहेत आपलं, अडचणीला फोन बिन उचलतात, सहकार्य करीत आहेत अडचणीला.
बदललं पाहिजे कुठेतरी,
बदललं पाहिजे सारखं. 5-5 वर्षाला एकच खासदार सारखं काहीतरी बदललं पाहिजे, नवीन झालं पाहिजे.
आता तुम्ही पाहताय पुढून सुजय विखे असे मोठे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरुद्ध लंके, म्हणजे कसं वाटते?
काय नाही तरी काय अडचण नाही तरी.
नाही ना?
नाही.
बरं बरं. आता या गावची लोकसंख्या किती आहे?
तरी 5,000 असेल.
मतदान किती पडत असेल?
सगळंच पडतंय.
बरं बरं.
राम राम.
राम राम.
आता कोणतं गाव?
हेच गाव जलालपूर.
हेच गाव. बरं, या गावात जास्त कल कोणाच्या बाजूने वाटतोय?
लंके कोण?
लंके. कशामुळं?
मोठे मोठे लोक गाव निवडून आले, ह्या गावाची गाठ घ्यायला सुद्धा येत नाही. मग ही गरीब लोक येतात आपली गाठ घ्यायला, जे आपली गाठ घेणार त्याचंच काम करणार ना. हा,
आता विखेंबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
काय ते मोठे लोक असतात, त्यांना काय एकदा आले की परत येऊ शकत नाही, फक्त निवडून येण्यापुरतं येतात गाठी घ्यायला, परत घ्यायला गाठ घेतात. हा,
काय सांगाल आता लंके साहेबांबद्दल काय सांगाल?
लंके साहेब चांगलंच आहे.
ओके, धन्यवाद. तर या ठिकाणी काही लोक सकाळ सकाळ बसलेले आहेत, त्यांना आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ त्यांच्या. नमस्ते.
नमस्ते.
आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात, कोणाला खासदार करायचं, काय म्हणत आहे आपल्या?
या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये तरुणाला काम, बेकारीला ना काम आणि हकला सेना भाजपवाले बदनाम. खऱ्या अर्थानं या देशामध्ये जर नांदा सौख्य असं जर पाहिजे असेल तर या आदरणीय पवारसाहेबाचे हात बळकट करण्यासाठी निलेशरावजी लंके साहेब यांच्या तुतारीला मतदान करावं असे मी सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती करतो.
तर लंके साहेबांबद्दल काय वाटतं तुम्हाला? नवीन उमेदवार आहेत, सर्वसामान्य आहेत.
त्या लंके साहेब जे आहेत ते लंके साहेबांनी काय केलं की गेल्या 5 वर्षामध्ये कोविडच्या माध्यमातून पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजे उल्लेखनीय काम केलं असेल. त्यानंतर व एक सर्वसामान्याचा माणूस आणि सर्वसामान्य कुटुंबातील एक शेतकरी कुटुंबातील एक आमदार म्हणून त्यांनी काम केलं. एका बलाढ्य शक्तीचा या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा विजय आवटीसारख्या माणसाचा विधानसभेच्या उपसभापतीचा पराभव करून त्यांना जी लोकांनी जी काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं त्यांनी सोनं करून दाखवलं. आणि पवारसाहेबांनी एका साध्या कुटुंबातील साध्या व्यक्तीला जी एक उमेदवारी दिली आणि ते तुतारीच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा होकार देऊन त्या त्या ठिकाणी आज त्याला रणांगणामध्ये आहेत आणि चांगल्या प्रकारचं त्यांचं काम होईल असे या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
तर तुमचं काय मत आहे?
काय नाही, 100% या काळ्या दगडाच पांढरे रेग या सुजयदादा विखे पाटील 100% खासदार होणार म्हणजे होणारच, त्यात काय रद्दबदल होणार नाही. हा,
काय सांगाल तुम्ही?
नाही, ऐका ना, का खासदार साहेबांनी काय केलं, खासदार साहेबांच्या बाबतीत आम्हाला तो म्हणजे कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, पण त्यांनी काम केलं नाही. 5 वर्षामध्ये कामाचा एखादा आलेख झालेला नाही आणि काम न केल्यामुळं आम्ही खऱ्या अर्थाने एक नवीन माणसाला संधी द्यायची आहे आणि खऱ्या अर्थानं काम करणारा माणूस एक निलेश लंकेसारखा एक सर्वसामान्य कुटुंबातील असल्यामुळं त्याला एकदा संधी द्यायची आमचं चाललेलं आहे.
तुम्हाला काय वाटते, काम केले नाहीत असं म्हणतात?
कामं भरपूर झालेले आहेत, फक्त कार्यकर्त्यांनी पुढं मांडायचं तर आम्ही कमी पडतोय म्हणायचं, आम्ही स्वतः कमी पडतोय म्हणायचं. खासदार साहेबांचे खूप काम आहेत.
काय काय काम आहेत जलालपूरमध्ये? काय काय काम आहेत
जलालपूरमध्ये? साधारणतः इकडे हे मोठा गेला रोड असन, विविध काम आहेत. ग्रामपंचायत कार्यालय दिलेलं आहे, या ब्लॉक्स दिलेले आहेत, पुन्हा खाली इकडं सुशोभीकरण दिलेलं आहे. भरपूर काम आहेत खासदार साहेबांचे.
काय सांगाल, हे काम नेमकी सुजयदादा विखेंची का आमदार साहेबांची?
आमदार साहेबांनी कामं करत असताना या ठिकाणी गटर लाईन असेल, त्यानंतर सिद्धटेकपासून ते कारखान्यापर्यंत जाणारा हा रोड असेल, त्यानंतर आमदार साहेबांनी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, त्याच्या माध्यमातून आमदार साहेबांनी या ठिकाणी कामाचा उल्लेखनीय काम केले. पानंद रस्ते असतील.
कोणते आमदार?
आमदार रोहितदादा पवार.
मग आता हे जे यांनी सांगितलं की सुजयदादा विखेंनी एवढे एवढे कामं केलेत, ते त्यांनीच कामं केलेत का नेमके रोहितदादांनी केलेत?
नाही नाही, रोहितदादांनी केलेली कामं वेगळी. रोहितदादांनी कामं केलेले तुम्हाला सांगितलं ना आता की जे दुधोडीपासून ते पार कारखान्यापर्यंत होणारा रोड असेल, त्यानंतर गावातील कॉन्क्रीटीकरणाचे काही रस्ते असतील, त्याचबरोबर काही मंदिरांसाठी किंवा ह्याच्यासाठी दिलेला निधी असेल आणि गटर लाईन असतील, पानंद रस्ते असतील, याच्या माध्यमातून भरपूर असे रोहितदादांनी. त्यानंतर पवारमाळा ते राशन श्रीगोंदा रोड या ठिकाणी डांबरीकरणाचं काम असेल, त्यांनी उल्लेखनीय कामं केलेली आहेत.
धन्यवाद. नमस्कार.
राम राम. बोला.
राम राम. तर आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर काय म्हणणं आहे, काय नेमकं मनात काय आहे तुमच्या?
बोला. मनात काय?
मनातलं सांगा की जरा, काय वाटते?
मनातलं काय, आता कांबळाला मतदान देऊन देऊन लोक पार मरायला लागली, पार फाशी लागली शेतकऱ्यांना. काय केलं त्यांनी? हां, मग काय हे बारला देऊ तुतारी निवडून. हां, नाही मग आता कामाची माणसं आहे ती. ह्यांनी काय केलं? शेतकरी मारलं की पार जीव जाऊन. हां, 6,000 रुपयाने कापूस विकला शेतकऱ्याचा आणि ह्यांच्याकडे कापूस आला की 8,000 रुपयाने कापूस ह्यांनी सुरू केला. मेला ना शेतकरी. शेतकऱ्याने 5 रुपये सामान घेतलं तर त्या मागं 50 पैसे GST ह्यांचे लागती. हां, मेला शेतकरी का जागला तुम्ही सांगा ना. मग ह्यांना निवडून द्यायचं काय जीव? काय कारण द्यायची?
आता लंके साहेबाबद्दल काय?
ते माणूस चांगला आहे, आदमणार माणूस आहे आणि कमीत कमी 2 लाखांनी निवडून येईन तो.
आता लंके साहेब जर निवडून आल्यानंतर काय काम नाही केलं त्यांनी, समजा यांच्यासारखंच केलं तर
परत बदलू 5 वर्षांनी. हां, मग काय याला ते?
आता काय म्हणजे आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात, तर काय म्हणणं आहे आता, कोणाला खासदार करायचं, काय म्हणजे पारडं कोणाचं जड आहे?
लंके.
कशामुळं बरं लंके?
लंके माणूस गरिबाचा वाली देव. हे मोठा श्रीमंत माणूस आहे, हे श्रीमंतालाच भेटतो जाऊन, गरिबापर्यंत येत नाही. 5 वर्षात काही कामं केली नाहीत आणि ती काय असेल ती त्याचा हिशोब वेगळाच आहे. लंके आमचा सगळ्यात सामान्य माणूस आहे आणि लंकेला निवडून आणायची आणि कमीत कमी लीड 2 लाखाच्या पुढे जाईल.
आता या गावात जलालपूरमध्ये सुजयदादा विखे यांचे काही काम आहेत का?
काहीच नाही
कामच नाही, अजिबात काम नाही.
कामच.
काम अजिबात नाही, अजिबात काम नाही.
एक जण आत्ता मला म्हणलं की भरपूर कामं केलेत,
काय काम केलं म्हणून दावून दे की.
रोड केलाय म्हणतात, मंदिरापुढं ब्लॉक टाकले म्हणतात, अमकं तमकं.
काय टाकलंय, कुण्या केलंय? सगळं आमदारांनी केलंय, रोहित पवारांनी.
कोणत्या आमदारांनी?
हां, ह्यांनी काय केलंय? खासदाराचं काय आहे तर सांगा बरं मला. दावून द्या तुम्ही म्हणा असं उघड काम. हां, काम दावून द्या. काहीच नाही ह्यांचं. हां, कामच नाही, आला सकट नाही. हां, 5 वर्षात आला सकट नाही. हां, तसा आमदार आमच्या इथं महिन्याला आमदार आहे, इथं टच आहे रोहित पवार महिन्याला टच आहे.
रोहित पवार.
कोण माणूस जर इथं गेलं तर त्या माणसाची घरून गाठ तरी घेऊन जाणारच माणूस. हां, जीवाभावाचा माणूस.
जीवाभावाचा आहे.
लंके चांगला माणूस आहे, गरीब माणूस, द्या ना त्याला, खाऊ द्या ना, खाऊ द्या एक 5 वर्षे लंकेला खाऊ द्या, बघू त्यांनी काम केलं ठीक आहे, नाही परत बदलू. हां, काय अडचण आहे.
धन्यवाद दादा. राम राम. कोणतं गाव तुमचं?
आम जलालपूर.
जलालपूर. आता लय निवांत बसलाय सकाळ सकाळ.
बसलो एसटीला.
एसटीला.
एक साखर दिली, आम्ही चहा पाणी पिऊन बसलोय.
काय म्हणले?
एक साखर दिली आम्हाला, त्याच्याकडे चहा पाणी देऊन पिऊन बसलोय आम्ही भरपेट.
किती साखर दिली?
काहीच नाही.
साखर किती होती?
किती होती दिली तिकडे सगळे, कोणाला वाटले, आम्हाला काहीच नाही आले.
आता नगर लोकसभा
गावात 5 वर्ष आलाच नाही तो.
आता नगर लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्या तर काय सांगाल त्याबद्दल? कोणाचं म्हणजे पारडं जड वाटतंय आपल्या गावात?
ते दोन्ही आता आम्ही आज सांगू शकत नाही आज आम्हाला ते. काय ते
तुमचं काय मत आहे? म्हणजे असं लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यात, खासदार कोण होतील?
काय आपल्याला सांगता येते?
नाही नाही, आम्हाला काय सांगता येतं, आम्ही काय पेपर वाचतो काय दवा जे असेल त्याचं येऊ का, ज्याच्या आता दोन्हीतनं जी पार ज्याचं जड वाहीन तोच येणार.
तुमचं काय मत?
आमचं तीच मत आहे.
आता आम्हाला काय सांगता येणार सांगा तुम्ही तसलं. हां, प्रवास आता आहे एकेचाच आम्ही सांगतो.
आता तुम्हाला मतदानाचा हक्क आहे.
घातलं खासदारांनी आहे का नाही?
तुम्ही कोणाची माणसं?
काय म्हणले? आम्ही कोणाचीच माणसं नाहीत.
ते आपले वार्ताहर आहेत.
वार्ताहर.
हा, काय 5 वर्षे आलता ना खासदार आमच्या इकडं सारखा.
आम्ही आम्हाला
कोण?
एक आहे.
किती वेळा आले?
5 वर्षात <laughs>
शून्य झिरो आले, झिरो आला, झिरो, एकही वार नाही आला.
आता इथं तर लोक म्हणतात की लय कामं केले त्यांनी.
कामं काय काय दिसत नाहीत का तुम्हाला कामं किती केल्यात ती?
नाही, कामं केल्यात राहुल ते ह्यांनी केल्यात, रोहित पवारांनी केल्यात कामं, आमदारने
म्हणजे नेमकी विखे पाटलांनी कामं केलीत का?
आमदारने कामं केल्यात रोहित दादा.
कोणत्या आमदारांनी? मग इथं विखे पाटलांची कामं आहेत का जलालपूरमध्ये?
काय आम्हाला तर नाही कुठे दिसत भाऊ
काय नाही, काय नाही, काम नाही, काय नाही.
ना. हा पुढाऱ्यापुरती आहे.
विखे पाटलाची पुढाऱ्यापुरती काम आहे तेवढी, चार पुढारी हाताशी धरायचं आणि बाकी तेवढंच. बाकीचे 5 वर्षात सुजय विखे कोणाला माहितीच नाही. किती वेळा 5 वर्षात किती वेळा भेट झाली सुजय विखे पाटलाची? तसंच रोहित दादा सांगा तुम्ही, कोणत्या कार्यक्रमाला आलं नाही? कोणचं बाळ जन्मल्यापासून रोहित दादाचं काम आहे. बाळ जन्मल्यापासून त्याला आंगडं टोपडं तिथपासून ते फार शेवटपर्यंत असं रोहित दादाचं काम आहे. आणि निलेश लंके पण आहेत ना, ते स्वतःहून हे करणार आहेत ना, समाजसेवा करतात ते.
आता जलालपूर
कोविडच्या काळामध्ये त्यांनी हजारो लोकं वाचवली, हजारो कुटुंब वाचवली आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून. असा हा माणूस डॉक्टर असून तो गेला का कुठं? कोणाला वाचवलं का सुजय विखेने? नाही वाचवलं. मग त्यासाठी निलेश लंकेच पाहिजेत ना.
जलालपूरमध्ये जास्त कोणाचं पारडं जड वाटते तुम्हाला?
निलेश लंके.
होय.
हां.
किती मतदान आहे?
आमच्या गावातलं साधारण 3500 3600पर्यंत आहे.
मग त्यातलं किती टक्के होईल लंकेनला?
75%.
होय. आणि विखेनला?
विखेनला होईल 25-1%, 20-25%.
तुम्हाला एक सांगतो, विचार करा आता, विखेंची जवळपास 70 वर्ष राजकीय घराणं आहे, एवढे म्हणजे पैशा पाण्याने भरपूर आहे ते, तरीसुद्धा त्यांचं पारडं हलकं आणि सर्वसामान्य निलेश लंके आहेत त्यांचं पारडं जड वाटतंय. याचं कारण आता तुम्ही जुनी माणसं आहेत, तुम्हाला तर माहिती, शेवटी काय असतं, केलेल्या कर्माची फळं कुठंतरी फेडावीच लागतात, भोगावी लागतात आणि फेडावी लागतात. आणि विषय असा असतो की केले कर्म झाले त्याची भोगा आले.
आता आम्ही पहिलं ज्या टायमाला अटलजी होता ना तेव्हापासून भाजपलाच मतदान होतं.
आम्ही भाजपचीच माणसं असताना भाजपचीच माणसं आहेत पहिली.
आता हे लंकेमुळं आता हे सगळे लंकेकडे जाणार.
आता ह्याच्यात ह्यात आम्ही आता काय आता म्हणजे कसं आम्हाला कसं झालं, आम्ही पहिली भाजपचीच असताना भाजपचे, परत आमदार आमच्या गावात येतो सारखा, त्याच्यामुळे आता आमदार की मागं लोक पळालेत असं ठरवायचं आपण.
रोहित पवार उगं निवडून आला का? पलटी झाली म्हणूनच आला ना. हां,
असं आहे आमचं म्हणणं, काही नाही, कोणी आलं तरी काय आम्हाला देत नाही, कोणी कोणाला काय देत बा सांगा. मग ते फक्त चार गावातली सांभाळायची आणि चार बाकी ते हे ठेवायची.
आता एक असला तर काय देतो का 10 रुपये आपल्याला?
साखर आली गावात वाटायला, 10 लोकांना वाटली, 100 लोक तशीच राहिली. ती गाडी घेऊन पळून गेली शेवट, त्याला म्हणजे चला हाला गाडीच हलवून देत नाही, निघून गेली. होय.
चला, नमस्कार दादा.
नमस्कार.
लोकसभेच्या निवडणुका आल्यात, तर काय वाटतंय कोणाचं पारडं जड आहे या भागात?
भागात निलेश लंके बघा.
काय म्हणले तुम्ही?
निलेश लंके.
का बरं, कशामुळं?
साधारण माणूस आहे. हा, आणि ही भाजपची आहेत ना आमच्या गावातली पुढारी, सगळी खाणारी पुढारी नेते. हा, त्याच्यामुळे निलेश लंके जास्त चालणार आहे.
आता भाजपचं या ठिकाणी सुजयदादा विखेंचं जलालपूरमध्ये आम्ही आता ऐकलं की असं भरपूर काम आहे.
आहे कामं, पण झाली नाहीत अजून सध्या. ठीक आहे, पुढारी लोक अशी कामं करीत नाहीत लगेच. अपंगासाठी सेवा देत नाहीत, अनुदान खात्यात. आज सरपंच जवळजवळ 4 वर्षे झालं आहे, एक रुपया अनुदान ग्रामपंचायततर्फे दिलं नाही अपंगांना, एकही अपंगांना दिलं नाही. त्यासाठी बी काय उपयोगीचे नाही ना. मग हे भाजप सरकारने म्हणून दाबलं पाहिजे ह्यांना.
आता तुमची अपेक्षा काय? आता समजा निलेश लंके जर खासदार झाले, निवडून आल्यानंतर तुमच्यासाठी काय अपेक्षा आहे वैयक्तिक?
वैयक्तिक काय नाही, शेतकऱ्यासाठी चांगला माणूस आहे. आणि भाजप शेतकरी आमच्या मेन गोष्ट नदीला पाणी नाही, हे प्रॉब्लेम मेन गोष्ट. भाजपचं सरकार आलं तर नदीला पाणी येत नाही, ही जनता त्याला वैतागून आहे.
आणि तुमची वैयक्तिक काय अपेक्षा?
आपली वैयक्तिक काय अपेक्षा नाही. नाही.
बरं बरं बरं. आता कर्जत जामखेडचे आमदार इथं रोहित पवार, नवीनच नेतृत्व आलेले या 5 वर्ष आता होत आलेत, त्यांचं काम एवढ्या 5 वर्षात तुम्हाला आवडतं का?
जनता जवळजवळ एक नंबर काम आहे त्यांचं. हां,
म्हणजे काय काय काम आहे त्या गावात?
काही बी तुमचे रस्ते, वाड्या रस्त्यावर रस्ते मुरुम टाकणे, कुठं काय काय अडचण आली तुम्ही फोन करू, एका मिनटात फोन उचलणार त्यांचे पी. हा,
आता रोहित पवार हे पुढच्या पंचवार्षिकला निवडून येतील का?
101% निवडून येणार. हा, गॅरंटी देऊन ते बी सांगतो.
तुम्ही त्यांच्या पाठीमागे आहेत?
आपलं साधारण माणसं पण आहे,
साधारण माणसं महत्त्वाचं, एक एक मत महत्त्वाचं आहे.
पुढाऱ्याच्या मागे नाही, पण आपलं जे जे कामं करतात त्यांच्या मागं आहे.
पवार साहेबांच्या मागे आहेत.
हा, पवार साहेबाच्या मागे.
आता राम शिंदे होते, त्यांचं काम कसं वाटलं तुम्हाला?
त्यांचं बी चांगलं होतं. हा,
ओके, चला धन्यवाद दादा.
राम राम.
आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात, गाव कोणतं आहे तुमचं?
हे काय जलालपूर.
जलालपूरच का? आता कोणाला खासदार करायचं?
कुणाला करू?
कोणाला बी
हा
मत काय स्पष्टच नाही तुमचं.
हा हा शेवटी ज्याला करायचं त्याला करायचं, आपल्या मनाला वाटत जी इच्छा येईन ते इच्छानी. हा, बटनापाशी गेल्यावर.
बटनापाशी गेल्यावर जी मनात येईन ती हाणायचं बटन, जोरात ठोका टाकायचा. काय इकडे 1 मिनटं 2 मिनटं आमच्यासाठी वेळ द्या. आता या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर कोणाला खासदार करायचं, काय मनात आहे आपल्या?
शहाण्या माणसाला विचारा, हो काय पुढं बसलेल्या वय आमच्या वय आमच्यापेक्षा
तुम्ही पण शहाणेच.
त्यांना
10-5 वय त्यांचं, 10-5 वर्षांनी जास्त खाली त्यांचं विचारा आधी.
बरं तुम्ही सांगा, ज्येष्ठ नागरिक आहे तुम्ही, जुनी माणसं आहेत, कोणाचं काम चांगलं वाटतंय तुम्हाला?
आता काय सांगावं, आता चांगलं वाटतंय. आता विखे तर अजून कधी निवडून गेलं असं आलेच नाही तर. आता लंकेत वाटतं नाही का, बहुतेक वेळेस लंकेत तिकडं बरी चालते.
तुमच्या मनात काय आहे आता?
लंके लंके हां.
तुमच्या काय मनात?
आता शक्यता आम्ही काय सांगा, जग चलन तसं चालणार आम्ही मागं पुढं.
जगाच्याच मागं.
हा,
आता जग कोणाच्या मागं आहे?
जग आता काय, आता अजून कुठंच काय ना, आम्ही लोकांचं का आमचंच का आता टाकता टाकता जार झालो माऊली. आम्हाला आता ही कुठं सुचतंय का? हा
लागेल.
तुम्हाला काय वाटतं?
तसंच वाटतं, तसंच काय.
काय वाटतंय सांगा.
जग जसं पळण ना पुढं तसं आम्ही मागं पळणार आहे.
काय म्हणले?
जग जसं पुढं ना गावातलं तसं पळायचं.
गावात जास्त कोणाचं पारडं जड वाटते?
आता तसं काय आता बाबा आपण तरी सांग. हा, आमच्यात शहाणा माणूस आहे.
नमस्ते. तर आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर आता काय वाटतंय तुम्हाला, कोणाचं पारडं जड वाटतंय या भागात?
आम्हाला फक्त एक म्हणायचं आता, एके पाटलाला आतापर्यंत आम्ही मदत केली भरपूर, लय बऱ्या 2-3 वेळा बाळासाहेबापासून करीत आलो, पण ते निवडून गेल्या परत आलेच नाही तिकडे अजून. त्याच्यामुळे त्यांच्या मागं जाऊन काय करायचं आम्हाला, असं आम्हाला वाटायला लागलं आता.
लोकांचं हेच म्हणणं आहे, मग नवीन चेहरा कुठंतरी.
काय करणार मला सांगा तुम्ही. ही फक्त मतदान घेऊन परत येतच नाही तिथं, मग कशा करता करायचे?
आमदार रोहित पवार कर्जत जामखेडचे, कसं वाटतंय त्यांचं काम?
एकदम योग्य. हां, एक पवारला एकदम मानतो का तर कामं केली त्यांनी आमची, म्हणून आम्ही म्हणतो.
पवार साहेब किती दिवसाला येते तिकडे?
पवार तर कंप्लीट जवळजवळ महिना 15 साल येडं घालतेच तिथं. हां, हां.
एवढं लक्ष आहे काय?
तुमचं काय म्हणणं आहे?
चांगलं कार्य करत आहेत ते, व्यवस्थित चाललेलं, काही अडचण नाही.
कोणाला घेणं नाही, पण आम्ही रितसर सांगणार. आम्हाला काय लंके आला आणि ते आला कोणी, पण हे गेल्यावर निवडून आलाच नाही. पण ती जवळजवळ किती बाळासाहेबपासून बघतोय आम्ही यांना. अहो किती किती 5 वर्ष 2-3 हल्ले त्यांनी.
तुमच्या काय अपेक्षा काय होत्या?
आमच्या अपेक्षा आम्हाला काय कोणी कोणाला देत नाही, पण कोणी किंवा बाकीची सुधारणा व्हावा ही आमच्या अपेक्षा, दुसरं काय आम्हाला. आता
तरी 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 इथल्या भागात काय अपेक्षा आहे?
आम्हाला नदीला पाणीच नाही, आमच्या उजळा लागत आज. हां, काय करायचं आम्हाला ह्यांचं मतदान देऊन तरी? एवढी मी म्हणत इतकं धरणं आमचं 4-5 धरणं आहेत वर, पाणी अजिबात नाही. पाणी जलालपूरच्या वरच पाणी आटतंय, मग काय करायचं ह्याच्या मागं जाऊन आम्हाला? हीच अपेक्षा, दुसरं काय नाही आमचं.
आता सध्या गावात मला ऐकायला भेटलं की आहेत जरा कामं सुजय दादांची.
अजिबात नाही, स्पष्ट मी सांगतो.
अजिबात
कवा निवडून गेलो कवा आता आता येईन आलाच नाही अजून इकडं.
आता इकडं त्यांची सभा वगैरे झाली होती का?
काहीतरी 4 दिवसात झाली मागं, मी नाही गेलो तिकडं, पण आलती वाटतं
काय त्यांनी आश्वासन दिले का नाही?
ना, मी गेलोच नाही तिथं.
का बरं, का बरं?
काय जायचे कारण हे बाबा येतो मतदाना टायमाला येतो, मध्ये काय जायचं.
चला येतो, धन्यवाद. आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात, कोणाला खासदार करायचं आता?
लंके.
कशामुळं?
काय कशामुळे जो असतो बदल बी करावा लागतो ना. हां हां,
कशामुळं बदलायचं नेमकं?
बदलायचं म्हणजे कशा काय लोकांच्या मनात असतं कशामुळं, म्हणजे आता काय काय कोणीच काय काम करीत नाही, पण बदल हवा वाटतो आम्हाला. हां
आता रोहित पवार, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांचं काम कसं वाटते?
हां, बरं वाटतं की.
बरं बरं.
की
लंके कशामुळं?
चार पिढ्या झाल्या ह्यांच्याच चालल्यात ना विखे पाटलांच्या. हां, चार चार पिढ्या झाल्यात. काम नाही, धंदा नाही, कुठलं काय नाही, काय नाही. आश्वासनं देतात तर 5 वर्षाला एकदा निवडणूक झाली की परत येत नाहीत, काय नाही, काय नाही.
अहो, पण ते घराणेशाही लय मोठी आहे त्यांची.
आहे असू दे ना मग, लोकशाही मोडीत काढण्यात लोक मोडीत काढणारच नाही, त्याच्यामुळं चालतं ना त्यांचं.
काय म्हणले?
घराणेशाही जास्त आहे मोठी म्हणूनच नाही ना मग.
का बरं?
घराणेशाहीवाले काही घराणेशाहीच करते, बाकी बघत नाहीत काय.
गरिबाचा विचार आहे नाही ना, कोणाचाच नाही गरिबाचा विचार. घराणेशाहीचं काय घेणे, ते लय मोठं आहे, मग आम्हाला देतो काय? देतो का आम्हाला काय? मग त्याच्यामुळे आम्हाला काय घेणं त्याचं?
भाजपा सत्य शेतकऱ्यांसाठी कुठल्याच कामाचा नाही, कुठलंच धोरण नाही शेतकऱ्यांबाबत.
कोणतं सरकार वाटतंय तुम्हाला चांगलं?
राष्ट्रवादी काँग्रेस.
आता राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट. बरं, आता कर्जत जामखेडचे आमदार रोहित दादा पवार यांच्याबद्दल काय वाटतं?
भरपूर कामं झालेली त्यांची जलालपूरमध्ये तर झालेत, कर्जत तालुका, जामखेड तालुका, दोन्ही तालुक्यात भरपूर चांगले.
म्हणजे तुम्ही त्यांच्यावर खुश आहेत का नाराज आहेत?
खुश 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 हो.
बरोबर. पुढच्या पंचवार्षिकला काय वाटते त्यांच्याबद्दल?
रोहित
रोहित पवार
निवडून येतील?
100.
100%. रोहित पवार 100%.
नमस्कार. तर आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, काय वाटतंय?
निलेश लंके.
का बरं?
येणार आहे, बदल पाहिजे ना आम्हाला, त्यामुळे निलेश लंकेच निवडून देणार आम्ही. हो.
कशामुळे बदल पाहिजे तुम्हाला?
आम्हाला खरं तर मोदी सरकारच पाडायचं या.
कशामुळं?
ना खुश आहेत आम्ही सरकारवरती. हो, तर आता त्यांचे घोटाळे समोर यायला लागलेत आहे ना, आपण बघतो इलेक्ट्रॉल बॉन्ड झालं, असे कितीतरी घोटाळे त्यांचे आता समोर यायला लागले. तर त्यांना आता बघता बघता कोरोना लसीचा घोटाळा आला आहे. हो, त्यामुळं जे तर आम्हाला मोदी सरकार पाडायचं आहे, त्यामुळे इथून आम्ही निलेश लंकेला निवडून देणार.
जनतेचा कौल पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एवढं सांगू इच्छितो की चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर APP marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.